हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे All in one Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तो गुढीपाडवा जवळ आलाच आहे आणि गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचा बेत तर ठरलेला असतोच. तर आपणही आज अगदी पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. म्हणजे दही कसे जमवायचे, दह्याचा चक्का कसा काढायचा आणि त्या चक्क्यापासून स्वादिष्ट असं श्रीखंड कसं बनवायचं ते आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे रेसिपी व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. आणि हो, रेसिपी सुरू करण्याअगोदर रिक्वेस्ट करीन, चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी आपण दही जमवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे घेतलेले आहे अर्धा लिटर दूध. दूध चांगले गरम करून ते कोमट असे थंड करून घेतले की त्यात मी बू माझे बोटही आरामात बुडू शकते, एवढं कोमट केलेलं आहे. तर आता अर्धा लिटर दुधासाठी दोन मोठे चमचे भरून किंवा मग एक साधारण पाव वाटी असं दही घेतलेलं आहे. हे दही फ्रेश आहे. दही इथे आंबट दही नाही घ्यायचं आहे, अगदी फ्रेश ताजं दही घ्यायचं आहे. तर आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे त्या भांड्यात हे सर्व दही आपण काढून घेऊया. आणि मग आता हे दही आहे ना, हे भांड्याला आपल्याला सर्व बाजूने छान असं चमच्याने पसरून घ्यायचं आहे. म्हणजे वरून खालून त्याच्या कडानकडा या सगळ्या आपण दह्याने छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे. जेणेकरून काय होईल की यात जेव्हा आपण दही जमवायला दूध टाकू तेव्हा ते दही खूप छान असं घट्ट आणि मलाईदार असं दही तयार होतं. तर ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करून बघा. मग आता हे भांडं आपल्याला दही जमण्यासाठी झाकण ठेवून पूर्ण कवर करून उबदार ठिकाणी चार ते पाच तास तरी ठेवायचं आहे. तो उन्हाळा असल्यामुळे अगदी पाच तासाचंही दही छान तयार होतं, पण तेच हिवाळ्यामध्ये आणखीन दोन तीन तास एक्स्ट्रा लागू शकतात. तर आपणही चार तास याला दही जमण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे पहा, चार तासानंतर आता आपण चेक करूया की आपले दही आहे ते कसे ज म्हणजे जमले आहे छान. तर मस्त घट्ट असं मलाईदार आपलं दह्यात दही तयार झालेलं आहे. तर आता हे दही आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे चक्का बनवण्यासाठी. तर त्यासाठी असं पातेलं घेऊन त्याच्यावर चाळण ठेवायची आहे आणि चाळणीवर मग घालायचं असं सुती कपड कापड, कारण की आपल्याला हे जे दही आहे ते पूर्ण त्यातून गाळून घ्यायचं आहे. त्याच्यात जे एक्सेस पाणी जो पाणी असतं ते सर्व आपल्याला गाळून निघायला पाहिजे, म्हणून आपण असं कपड्यामध्ये त्याला घेतलेलं आहे. तर आता हा कपडा आहे तो पूर्ण असं एकत्र करून त्याच्या सर्व कडा एकत्र करून त्याला छान असं गाठ मारून त्याची पोटली तयार करायची आहे. कारण की मग हे आपल्याला पोटली जी आहे ही ती आपल्याला चार तास तरी कुठे अशी उंच ठिकाणी टांगून ठेवायची आहे, जेणेकरून त्यातलं जेवढं जास्तीत जास्त पाणी असेल ते सगळं निघून जाईल आणि छान असा आपला चक्का तयार होईल. तर हे पाणी जे आहे तेही आपण फेकून नाही द्यायचं आहे. तर हे पाणी आपण कढी बनवण्यासाठी किंवा पीठ मळण्यासाठी नक्कीच वापरायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं. तर आता मीही असं एक उंच ठिकाणी ह्याला मस्त गाठ बांधून ठेवून देते. एक कमीत कमी चार तास तरी आपल्याला असं ठेवायचं आहे आणि तेही तुम्ही शक्यतो थंड ठिकाणी जिथे पाणी असतं किंवा पाण्याचा नळ असतो त्या ठिकाणी असं बांधून ठेवा, जेणेकरून आपला चक्का आहे तो फ्रेश राहील, तो आंबट नाही होणार.
तर चक्का तयार होतो आहे तोपर्यंत हे जे केशर आहे जे आपल्याला श्रीखंडामध्ये घालायचे आहे छान फ्लेवरसाठी, कलरसाठी, तर ते ज्या केशराच्या दहा बारा काड्या आहेत त्या अशा दोन चमचे किंवा अर्धी वाटी दुधामध्ये एक अर्धा एक तास आपण मुरत ठेवायचे आहेत, जेणेकरून त्याचा जो अर्क कलर आहे तो छान दुधामध्ये उतरतो आणि श्रीखंडामध्ये पण मिक्स केल्यावर तो मग छान लागतो. तर इथे आता जवळजवळ चार तासानंतर आपला चक्का आता मी उघडून पाहते आहे. तर आता ही जो कपडा आहे तो उघडून पाहूया की आपला चक्का कसा तयार झाला आहे. मस्त असा चक्का तयार झाला आहे. त्यातलं जास्तीत जास्त पाणी जे आहे ते सर्व निघून गेलेलं आहे आणि सॉफ्ट असा मस्त चक्का तयार झाला आहे. आणि त्याला म्हणजे आंबट असा वासही येत नाही, कारण तो आपण पाण्याच्या जवळच ठेवलेला होता. तर आता हा चक्का आहे तो एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये काढून पहिला मोजून घ्यायचा आहे. तो कशासाठी, कारण ह्याच वाटीने आपण साखर मोजणार आहोत. जर तुम्हाला परफेक्ट साखरेचं प्रमाण हवं असेल तर चक्का असा तुम्ही फेटण्या अगोदर कुठल्याही पातेल्यात किंवा वाटीमध्ये तो मोजून घ्या, तर जेणेकरून साखरेचं प्रमाणही अगदी परफेक्ट मिळतं. तर आता हा चक्का फेटण्यासाठी असं एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आणि आता ह्याला तुम्ही आपण म्हणजे पारंपरिक पद्धत म्हणजे पूर्वी हातानेही अगदी मळून चक्का फेटला जायचा, पण आता मग हँड मिक्सर आहेत किंवा चमचा आहे किंवा असं मग तुम्ही हँड मिक्सरने तो असा चक्का फेटून घेऊ शकता. तर आता एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा चक्का आहे तो मस्त फेटून घ्यायचा आहे. तो अगदी हलका सॉफ्ट असा मऊसूद झाला पाहिजे. तर अगदी पाच मिनटं झाली आहेत, अजून एक पाच मिनटं ह्याला व्यवस्थित फेटून घेऊया, जेणेकरून मऊसूद असा चक्का तयार होईल आणि आपलं श्रीखंडही अगदी छान तयार होईल. तर पहा असा जवळजवळ तो आता अगदी सॉफ्ट तयार झाला आहे, अगदी हलका झालेला आहे. तर आणखीन एक दोन तीन मिनटं फेटून घेते म्हणजे आपला चक्का अगदी छान तयार होईल. तर बस एक दहा ते जवळजवळ पंधरा मिनटं मी ह्या चक्काला फेटलेला आहे. तर मऊसूद असं हे मिश्रण आपलं आता तयार झालं आहे. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी असं टेक्स्चर त्याला आलेलं आहे. एकदम परफेक्ट चक्का आपला तयार झालेला आहे. तर आता ह्यात आपण घेणार आहोत साखर. तर ज्या वाटीने आपण चक्का मोजून घेतला होता त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे. थोडं तुम्हाला जर गोड हवं असेल तर दोन तीन चमचे एक्स्ट्रा साखर तुम्ही घेऊ शकता. तर आता ही साखर तुम्ही डायरेक्टली पण चक्क्यामध्ये आपण मिक्स करू शकतो, पण आपण मिक्सरला फिरून घेऊया जेणेकरून आपला थोडासा वेळ वाचेल. तर मिक्सरला ह्याची पिठी साखर आपण बनवून घेऊया. तर साखरेचं माप घेताना पिठी साखरेचं नाही घ्यायचं आहे, आपल्याला जाड साखरेचंच माप घ्यायचं आहे, हे तुम्ही खास लक्षात ठेवा. तर आता ही साखर आहे ती संपूर्ण आपल्या फेटलेल्या मिश्रणामध्ये मिक्स करूया आणि मग आता चमच्यानेच आपण ढवळून ते एकत्र करूया. आता इथे आपल्याला हँड मिक्सरची गरज नाही लागणार आहे, कारण आपण चक्का आपण छान फेटून घेतलेला होता. तर आता हे व्यवस्थित असं सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता याच्यात आपण घालायचं आहे केशराचं दूध जे आपण ठेवलेलं आहे. तर पहा मस्त केशर त्याचं छान मुरलं आहे आणि त्याचा कलरही किती मस्त आलेला आहे. इथे कुठेही आपण फूड कलरचा वापर करायचा नाही आहे, कारण नॅचरली जो श्रीखंडाला कलर येतो तो खूपच छान असतो. तर आता त्यात थोडे ड्रायफ्रूटही घालायचे आहेत. तर थोडेसे काजू, थोडेसे बदाम मी चांगले बारीक चॉपिंग करून घेतले आहेत आणि थोडी चारोळी आणि अगदी पाव चमचा वेलची पावडर. तर आता हे सर्व साहित्य आपण आपल्या त्या श्रीखंडाच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचे आहे.
तर एक वेलची जायफळ पावडर जर सोडली तर तुम्ही ड्रायफ्रूट हे अगदी ऑप्शनल आहेत. तुम्हाला जर नाही घातले श्रीखंडामध्ये, अगदी प्लेन श्रीखंड जर तुम्हाला आवडत असेल तरीही चालेल, पण थोडेसे ड्रायफ्रूट मिक्स केलं तर श्रीखंड जरा आणखीन छान असं चविष्ट बनेल. तर आपणही म्हणून इथे थोडे थोडे ड्रायफ्रूट्स आणि ते मिक्स केलेले आहेत. तर आता हे श्रीखंड तुम्हाला पातळ दिसत असेल कारण की आपल्याला अजून हे फ्रीजमध्ये सात ते आठ तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. किंवा जर मग तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभरही फ्रीजमध्ये आपण श्रीखंड सेट होण्यासाठी ठेवू शकतो. तर मीही जवळजवळ इथे सहा तास ते सेट होण्यासाठी ठेवले होते आणि मग आता हे श्रीखंड आपले खाण्यासाठी रेडी आहे. किती मस्त श्रीखंड आपलं तयार झालं आहे. त्याचा नॅचरल कलर जो आहे केशराचा कलर तोही एवढा सुरेख आलेला आहे. आणि गरम गरम पुरीबरोबर हे श्रीखंड खायला तर कोणाला नाही आवडणार. तर मग या गुढीपाडव्याला तुम्ही पण नक्की बनवा असे घरच्या घरी श्रीखंड आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि All in one Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक रेसिपीसह. धन्यवाद.